HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
मालेगाव महापालिका सभागृहात दिनांक 19 गुरुवार रोजी महापौर रशीद शेख, उपमहापौर सखाराम घोडके, आयुक्त किशोर बोर्डे, नगर सचिव राजेश धसे आदींच्या उपस्थितीत महासभेचे आयोजन करण्यात आले होते. यात महापालिका नवीन इमारत बांधकामाची सखोल चौकशी करण्यात यावी असा प्रश्न भाजप जिल्हाध्यक्ष सुनील गायकवाड यांनी उपस्थित केला. शहर अभियंता कैलास बच्छाव यांनी या कामाची माहिती देताना कोणत्याही नियोजनाविनाच हे काम केले गेल्याची खळबळजनक कबुली दिली. महासभेत इमारत बांधकामाचा विषय बराच वेळ गाजला. चला तर पाहूया.
माननीय महापौर साहेब, आता जो विषय आलेला आहे माझ्या यादीनुसार मला याच्यात आधी तर माहिती पाहिजे की आतापर्यंत आपण यांना किती बिल अदा केलेलं आहे.
बिल्डिंगचं आहे ना
बिल्डिंगच्या संदर्भात, हा बिल्डिंगच्या संदर्भातच विषय आहे. पहिले माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
आणि इमारतीचे बांधकाम जे बेसिक स्ट्रक्चर आहे ते 4 कोटी 96 लाख रुपयामध्ये ते करायचं होतं. नंतर 3 कोटी जकात अधिकाऱ्यांबरोबर इमारतीचे उर्वरित राहिलेले बांधकाम, प्लंबिंग वर्क, विद्युत कामे, वर आपण जे बोर्ड वगैरे लावलं ते आणि फॉल सिलिंग ही कामं करणे 3 कोटी. नंतर आपण 2 कोटी 90 लाख रुपयामध्ये 13 वित्त आयोगामधून फर्निचर, रंगकाम व महासभा हॉल व उर्वरित कामे मक्तेदार जे आहेत हे कंचन असोसिएट यांना आपण 19/8/2016 रोजी कार्यालय दिलेलं होतं.
आता इथं थांबा. माझा पहिला प्रश्न असा आहे की आपण जे 3 कोटी रुपये सुरुवातीला दिले, म्हणजे पहिला स्लॅब नंतर आपण 3 कोटी त्यांना दिले आणि त्याच्यात आपण इमारतीचं उर्वरित बांधकाम आणि विद्युत बाकीचे जे काही आपल्याला इथल्या ज्या गरजा होत्या त्या पूर्ण करण्यासाठी विद्युत, सॅनिटरी वगैरे जे काही विषय होते, तर विद्युत मध्ये आपण त्यांना कुठली कंपनी वगैरे आपण त्यांना दिलेलं होतं?
हो. नाही, आता विद्युतचं एक सेपरेट असं एक इस्टिमेट होतं आपलं, जे इलेक्ट्रिफिकेशन करायचं आहे किंवा विद्युत व्यवस्था जी करायची आहे.
पण त्याच्या क्वालिटीच्या बाबतीत काही आपण हे केलेलं होतं? त्यांना काम देताना आपण कुठल्या क्वालिटीचं मटेरियल वापरायचं याच्याबद्दल काही त्यांना सूचना होत्या का?
नाही, आता वायरचे गेज वगैरे, ISI कंपनी या सगळ्या काही नोंद असतात, त्याला स्पेसिफिकेशन नोंद होतं.
हा, आहेत का? आहेत का?
हो, आहे, नमूद
आहेत का? आता 2 कोटी 90 लाख तुम्ही परत दिले, त्याच्यामध्ये फर्निचर, रंगकाम आणि महासभा हॉल, हे कशाला दिले परत त्यांना?
हो, बरोबर.
जर 3 कोटी तुम्ही ऑलरेडी दिलेले होते.
साहेब, 51,000 स्क्वेअर फीटाची बिल्डिंग आहे.
हा, हे जेव्हा 5 कोटी दिलं तेव्हा माहिती नव्हतं का?
आपलं फायनल नव्हतं. ऐकून घ्या सर. नाही, अजिबात नाही, आम्हाला माहितीच नाही.
तेव्हा नाही का?
5 कोटी रुपये त्यांनी रिझर्व केले, पण आता आपल्या रिक्वायरमेंट प्रमाणे जर बिल्डिंग बनवायची होती तर ते इतका खर्च त्याला लागणारच होता, पण पैसे अवेलेबल नव्हते.
हा, बर,
असं नाही झालं की पहिले प्लॅनिंग झालं, असं झालंच नाही की पहिले प्लॅनिंग कुठून आले,
ये पैसे कहाँ से आए थे?
हा,
पैसे किती आहे काय, असं काही प्लॅनिंग नाही.
4 कोटी 96 लाख जकात विभागाने कळवलं का हे इमारत बनवून घ्यायचं, आपले आम्हाला काही विचारलं नाही आणि आपल्या डिपार्टमेंट पर्यंत सगळे विभाग त्यात बसवायचे आहे. तर 51,000 स्क्वेअर फुटाच्या आसपास आपण ते काम
म्हणजे एकंदरीत तुमचं असं म्हणणं आहे की त्यांनी 5 कोटी रुपये लावले म्हणजे त्यांनी आपल्यावर उपकार केले म्हणाला, आपल्यावर उपकार केले का त्यांनी?
आपल्याकडे कुठलाच इस्टिमेट नव्हतं साहेब, आपल्या नाही, तसं नाही, तसं नाही,
मला सगळ्यात महत्वाचा विषय आहे तर तुम्ही दिले हा एक भाग झाला, पण याच्यात तुम्ही कुठल्या क्वालिटीचं मटेरियल वापरलेलं आहे ते जे सांगतात की ISI क्वालिटीचं मटेरियल आहे, त्याचा माझी पुढची मागणी ही असणार आहे की याची चौकशी व्हावी आहे किंवा नाही. त्याच्यात त्यांनी जे परत 2 कोटी 90 लाख रुपये याच्यातून घेतले, वित्त आयोगाकडनं आलेल्या पैशातून त्यांनी 3 कोटी रुपये परत टाकले, 2 कोटी 90 लाख रुपये.
एक मिनिट, एक मिनिट गायकवाड, मला तुम्ही सांगा, 5 कोटीचं ऍसेट व्हॅल्यूच्या याच्यात तुम्ही 5 कोटी धरले, 4,99,000. दुसरे ते 3 कोटी जे टाकले 2.99, त्याचा निविदा काढली होती का?
हे कुठून आले?
नाही.
एकूणच बांधकामात प्रशासनाने संशयास्पद भूमिका घेतली असून त्यामुळेच आज घडीलाही बांधकाम पूर्णत्वास गेलेले नाही.
ये अजब अजब प्रकार है, यानी ये वाकया है ये.
तुमच्या बाजूने तुम्ही एवढं सांगितलं की त्याच्या गरजा होत्या म्हणून त्याला आपण दिले. आता पुढचा माझा प्रश्न असा आहे की कामाचं आपण तांत्रिक लेखा परीक्षण झालेलं आहे का?
आपण तांत्रिक लेखा परीक्षणासाठी लेटर दिलेलं होतं आपण.
कम्प्लिशन सर्टिफिकेट बिल्डिंग
हो,
कंप्लीट आहे साहेब, बिल्डिंगच का
क्लिअर झालेली आहे का आजपर्यंत?
अरे जहाँ
उद्या कंप्लीट आहे, तुम्ही कसं काय
हा? तुम्ही ऐकून घ्या एक मिनिट.
आयुक्त साहब की गाड़ी खड़ी होती, जहाँ कमिश्नर साहब की गाड़ी खड़ी होती, वहां का पलस्तर गिर रहा.
हे ध्यान बच्चा साहेब, एक भी एक सुनना, एंट्री होती ना, ये आपकी एंट्री वो ऊपर से गिर रहा है.
पार्किंग हाँ, कहाँ से
साहेब?
इनके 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 बाथरूम में पूरा गिर गया, मेरे बाथरूम में पूरा गिर गया.
हो साहेब,
तो मुझे ये समझाओ, तुम ये बिल्डिंग ही क्लियर नहीं बनी,
मेरे हॉल में पूरा गिरा हुआ
पालिकेच्या नावफलकसाठी सुमारे 10 ते 12 लाख रुपये खर्च केले. त्यातील लाईट आज बंद आहेत.
कंप्लीशन सर्टिफिकेट
साहेब. याचं जे नाव दिलेलं आहे ना आपण, नाव दिलेलं आहे, त्याचा खर्च विचारा किती, खर्च विचारा तुम्ही, फक्त किती विचारा ना त्यांना,
हा हा किती आहे? हा सर, किती आहे?
ते
फक्त नावाचा खर्च पहा तुम्ही किती.
किती आहे? किती बोला ना.
आठवत नाही, पण 12 12.5
म्हणजे त्यानुसार काही जवाई येतो आपला जो कॉन्ट्रॅक्टर आहे ना, आपल्या महानगरपालिकेचा जवाई आहे.
तरी पण बरोबर लागतात त्याला नावसाठी
आणि आता काय परिस्थिती दिसतं का नाव?
है का ना
नहीं ना, लाइटें की उसमें
हाँ तो फिर वही तो पूछ रहा ना मैं, 10-12 लाख रुपया खर्चा करके और वो 10-12 लाख का काम है, इतना कंप्लीशन हुआ नहीं और बिल्डिंग को दो बार कलर भी हो गया.
वो तो आमदार साहब आके बोल गए हो.
चलेगा ना. मैं देखो, मेरी मालूमात के हिसाब से 50 साल 50-60 लाख रुपए का फिर से बिल रेडी है उसका, बिल रेडी है उसका.
अरे
देना नहीं.
हाँ.
नहीं, मैंने बोला है कि उसका अभी कोई बिल देने के पहले इसका ऑडिट करो. स्ट्रक्चरल ऑडिट पता है तो ठीक है, बाकी का इसका ऑडिट करके उसके बाद में इसका लेखा परीक्षण नहीं है वो करके और उसके बाद में बिल देने का क्या नहीं देने का.
नहीं देने का ही नहीं, चौकसी करो पूरी और बिल देने का नहीं.
नहीं देने का इसका एक तो कमिटी करो,
ये बाबा ये नोट करो जरा.
एक तो कमिटी करो.
नाही, कमिटी करायची तुम्ही बिलच द्यायचं नाही.
नाही होतो.
बोलो.
परत बिलाची मागणी कुठल्या आधारे केली?
महापौर साहेब,
तक्रारदाराने तुम्ही तक्रारदारांनी कसं काय मागणी केली?
दो लिफ्ट की कीमत कितनी है?
नाही, शिल्लक बिलाची मागणी केलेली आहे,
1 करोड़ रुपए दो लिफ्ट की.
हा, मग काय तुम्ही देण्याच्या बाबतीत रिपोर्ट ठेवले?
केलेली आहे ना मागणी.
नाही बच्चा साहेब, तुम्ही सहमत आहे द्यायला पाहिजे.
नाही, आता त्यांनी बिलाची मागणी जी केलेली आहे.
केलेली आहे, पण तुम्ही सहमत आहे का? नाही बोले.
साहेब, बिल लेने की तो बात ही नहीं, इससे वसूली कैसे होगी? ये देखो, ये बिल्डिंग घोटाले करने वाली नहीं है.
महापौर साहेब, महापौर साहेब, पहिले ते दिलं
इथं म्हणतात चौकशी झाली पाहिजे, यांना आता घरी पाठवलं पाहिजे.
नाही, तुम्ही चौकसी पूर्ण करा याची आणि एक बिल त्याचं जे राहिलेलं बिल द्यायचं नाही बरं का.
हो ना? याची चौकशी झाली पाहिजे. बिल द्यायचं नाही, चौकशी
आणि जर जे दोषी आढळला त्यांच्यावर कारवाई करायची, गुन्हा पण दाखल करायचा, बस बरोबर विषय घ्या.
कारवाई करायची, गुन्हा दाखल करायचा.
नाही, चौकशी कोण करत? एक मिनिट.
पण चौकशी कोण करणार? डेप्युटी कमिशनर आहे ना, आपण साहेब हे करतील.
आणि त्याच्यात आजपर्यंत
नाव लिहा
लेखा परीक्षण में इतना अंधाधुंदी किया इन्होंने.
अभी सुनो एक
मैं तो बोलता सिर्फ बिल्डिंग की नहीं, इन्होंने जिनको हाथों से बिल गया ना उनकी भी चौकसी
मेरा सुन तो लो पूरा.
गव्हर्नमेंट आर्टिकल होते ना.
करो, उनकी भी चौकसी करो.
मैं क्या बोला दूसरा अच्छा, अभी आपको इधर 10वीं मीटिंग है क्या? 11, ये समझ लो. तो जितना अपन ने जो कारपोरेशन ने अलग से खर्चा है ये ठेकेदार से तुमने कर रहा है. ये टूट फूट जो हुई, नीचे ऊपर जो करे, ये बनाए पीछे पर अपन किए ना, तो ये भी 10 पर उससे वसूला है ना.
नाही, पण तुम्ही एक मिनिट.
अपन क्या खर्चा करे किया
नाही, महापौर साहेब, मैं बार बार जो बोल रहा था अपन ने क्या क्या रिक्वायरमेंट दी थी उसको, अरे क्या क्या बनाया उसने?
शरम वाटली पाहिजे. काल आम्ही दोंडाईचाची बिल्डिंग पाहिली नगरपालिकेची,
कमाल है सारा.
1% सुद्धा चांगली, म्हणजे असं वाटत नाही की झालं, लाज वाटते. दोंडाईचाची बिल्डिंग पाहून या तुम्ही, आता झाली बिल्डिंग पाहून
हाँ?
पीसी के अंदर देखो ना क्या क्या.
या. नगरपालिकेची बिल्डिंग पाहून या, ही महानगरपालिकेची आहे, नगरपालिकेची पाहून या.
सांगा दुसरे आता हे ताब्यात घेतली.
दोंडाईचाची बिल्डिंग पाहून या, आता झालेली त्याच्यापेक्षा नवीन झालेली बिल्डिंग पाहून या जरा.
साहब, इतना बड़ा मजाक स्थायी ने डिसाइड कर लिया अपने को 3.5 कोटी का क्या काम करने का है। यानी प्रशासन और टेक्निकल पर्सन की तरफ से कोई रिपोर्ट नहीं. स्थायी की चर्चा में डिसाइड हो गया कि 3 करोड़ रुपए दे देने का और प्रशासन ने उसका इम्प्लीमेंट नहीं कर.
जी अनियमितता आढळेल त्याला जे जबाबदार अधिकारी असतील या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे.
महापौर साहेब,
आणि मटेरियल जे ISI mark यांनी सांगितलं आहे कुठल्या कंपनीच्या याची माहिती वैयक्तिक मला पण मिळायला पाहिजे चौकशी.
महापौर साहेब,
नोंद करा बरोबर.
महापौर साहेब.
हा, एक तर नोंद करा, मी गेला नोंद करा.
आणि ज्या दुविधा काढल्या नाही, न काढता जे पेमेंट अदा केलं गेलं त्याबाबत चौकशी करण्यात यावी.
और उसकी माहिती सभी नगर को देना.
त्या जे त्रुटी आढळतील दोषी आढळतील त्यांच्यावरही कायदेशीर कारवाई झाली.
टोटल
अखेर इमारतीचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात यावे, तोपर्यंत ठेकेदारांचे बिल अदा करू नये. एव्हाना ठेकेदारांकडूनच वसुली कशी करता येईल त्या दृष्टीने प्रशासनाने अहवाल तयार करावा, असे सूचित करण्यात आले. शासन नियुक्त उपायुक्त व शासकीय अभियंत्यामार्फत चौकशीचे निर्देश महापौरांनी दिले.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.